दादांची चॉईस आवडते तुम्हाला?
नाही.
काय असेल ते स्पष्ट बोला, हो की नाही?
हा बरोबर बरोबर, हे कर, हे बरोबर आहे.
हो की नाही, जे पण असेल ते हो किंवा नाही.
हा
नाही.
नाही.
नाही,
तुला आवडते वहिनींची चॉईस?
अरे बापरे, झाला तमाशा सगळा.
अरे देवा, मग ऐका ऐका.
हर्षल भेटून,
हे बघ कशी हसते मागे.
हा ना, भेटून कसं वाटलं?
मस्त मस्त वाटलं.
हा ना,
एवढं लांबून पाहून आले आपल्याला, मस्त वाटलं.
हा, मग हा काय काय
आम्हाला पण भारी वाटलं, तुम्ही सगळ्यांनी चांगला पाहुणचार केला आमचा. छान वाटलं, आमचा पण चांगला पाहुणचार केला.
झाले ओ साजन, हसू नका ना, बडबड करता ना तुम्ही.
अरे अरे हसायला येते आम्हाला.
एक तर येत नाही
नाही बरं ठीक आहे, ठीक आहे, नाही आता नाही, आता नाही.
हॅलो, गुड मॉर्निंग दादा.
सगळ्यात पहिलं कोण उठले आज?
मी पाणी भरायला.
पाणी मी पाणी भरायला कोण उठू शकतं इथं सांगा?
कोण उठलंय? तुम्हीच उठला ना?
हा कसं
तुम्हीच उठलं.
मी आवाज दिला म्हणून उठला, वहिनींचा फोन आलता म्हणून.
काय? हा मला उठवलं दादांनी, दादा वहिनींचा फोन आलाय राजेश ताईंना.
हा
हा मग
मी एकदा झोपलो ना का लवकर लगेच उठतो.
हा हा फोन कधी चार्जिंग लावला तुम्ही?
आत्ता सकाळी.
हा बरं
हम्म
हम्म किती टक्के झाला तो?
झालं लावला. सत्तर.
अजून लावून ठेवा ना, लावून ठेवा, पण राहू दे, संध्याकाळी जायचे ना.
नको आता, नाही नाही संपत्ती कालच चार्जिंग शिकले.
कुठं संपवायचे?
तर फर्स्ट नंबरला, एक नंबरला आंघोळ मी केलेली आहे, दोन नंबरला जिथूनही गेली आहे, आता तीन नंबरला आपले दादा झाले, रुपेश दादा.
हा, मी जाणार
दादांना गावाकडची थंडी म्हणली हा खतरनाक आहे हा दादा.
आहे, थंडी आहे पण आता काही नाही एवढं वाटत.
हां आता नाही वाटत.
काय तिथं नॉर्मल.
ओके चला आता आम्ही फ्रेश होतोय सगळेजण, भेटू
मग आंघोळ केली तर काय नाही.
आणि
आपण. हर्षलकडे जाणार आहे ना?
हम्म थोडं चहा वगैरे घेऊ फक्त.
हर्षलकडे जातोय हां तिथं, आणि मग निघू पुढे, पुढचा प्रवास सुरू करू.
जिथं
फायनली सॉक्स वगैरे आता घालायचं काम चालू आहे आणि पॅकअप झालेला आहे आता.
आम्ही आम्ही सुक्स फायनली सुक्स घालून झालं.
<laughs>
ये बाबा, हे यानी शिवाजी महाराज की केस विचारली, दाढी बिडी आता कडक दिसायला लागला पण.
आता आपण कुठे जातोय?
हा भारी दिसतं सेम सेम.
हा ना,
हा रच
नाही सेम नाही, आपल्याला उपमा वाट.
सेम नाही, सेम सेम नाही, म्हणजे तसा दिसतोय लुक.
हा मग रचना तशी त्या टाईपमध्ये म्हणजे. हां हां लुक लुक माग.
Thank you thank you.
Thank you.
कपडे.
आता आपण पोहे खायला चाललोय. पोहे खाऊन झाल्यानंतर न हर्षलच्या घरी ना, Harshal Harshal Y T H S blog यांच्याकडे चाललोय आणि त्याच्यानंतर ना मग पुढचा प्रवास है ना,
Hmm Harshal Y T H S blog. हम्म त्याच्यानंतर आपण इथेच असलेला शहीद राजगुरू यांचा एक राहता म्हणजे त्यांचं जे जन्मस्थळ आहे ते घर पण पाहणार आहोत, ते वाडा पण पाहणार आहोत.
वाडा.
ते सुद्धा आपले लवकरात लवकर ब्लॉग येतील.
हां ते जितेंद्र जितेंद्र फनाडे ब्लॉग्सवरती पाहायला भेटेल तुम्हाला.
तुम्हाला सर्व ऐतिहासिक वास्तू बघायला भेटणार आपल्या ब्लॉगिंगवर, नक्की बघा तुम्ही सर्वांनी.
हां आणि त्यांना आता फिरवतोय मी, चलो. <laughs>
अरे बाबा गेलतो ना, आता तुम्हाला खरी नाही वाटत त्याला काय करता, ब्लॉग बनवायला गेलतो.
येईल का? भूक लागलेली आहे ऑलरेडी. काय खाल्लं ना तुम्ही लवकर?
मग काय खाल्लं नव्हतं तुम्ही? जेवण नव्हतं केलं का?
हम्म गेलता तुम्ही जेवायला. आम्ही मग कधी दिलं सांगा? काय तुषार दादा यावी जेवायला दिलं आम्हाला
कुठं?
कुठे?
तिकडे पूजा घरी.
नाही
माझ्या समोर तुम्ही जेवायला बसले नव्हता का तुम्ही?
ये बा, नाही काही बोलतो.
नाही जेवलो थोडाफार.
कधी आम्ही आम्हाला बसलो जेवताना बघितलं तुम्ही?
हा
बाजूला
नाही नाही, ही व्यक्ती नव्हती फक्त सकाळपासून नाही आपल्या ब्लॉग मध्ये, आता भेटली सकाळी घरी जायच्या वेळेस, रिटर्न जायच्या वेळेस.
आता घेतलं ना तरी लास्ट देत.
हा
त्यांनी व्हिडिओ करायचा घेतलाय.
लाज वाटते.
घेऊ दे ना. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
या चहा प्यायला.
मग अशाच आपल्या गप्पा उलटा आल्या रॅन्डम.
चालू आहे.
हा
हा
हॅलो, गुड मॉर्निंग. आता आमचा पोहे खाऊन झाले, चाय पितोय आणि जितेंद्र चाय पितोय.
हा.
बाबू पण आलेला आहे.
हा माझ्यासोबत कोण बोलत
आणि इकडे
रडतोय.
नाही असं म्हणणं आहे त्याचं.
नाही, इकडे माईला थंडी झाली. माई
थंडीच्या वाजनी त्यांना.
दारा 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 दारा.
आता कधी ह्यो यांनी व्हिडिओ बनवलेले असेल, बरोबर.
कोण आहे बघ, कोण आहे बघ,
बाबू
ए
कोण आहे रे? जितू काका आहे काय? हे बघ.
अशा
आता दाखवू शकता
हे दोन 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 काका आलेत मुंबईवरून भेटायला आले बरं का तुझ्या बारशाला.
बाबू थंडी वाजते का रे?
आपण आता ही आठवण ठेवणार आहे, तुला मोठा झाला का पाहायला भेटेल. हे दोन काका भेटायला आलेत आणि ह्या ताई नाही मावशी ना काकी.
काकी.
हा ठीक आहे, हे का ह्या काकी
मम्मी कुठे आहे रे? मम्मी, ए आई कुठे?
कुठे? पप्पाकडेच बघते. अरे वा हसते.
हसतोय मस्त.
जायचंय जायचंय पप्पाकडं.
काय रे, कोण आले भेटायला?
पप्पाकडे जायचंय बाळा.
जितू काका आणि ते माग रुपेश काका.
तिकडे बघ, हे बघ कोण आहे.
चष्मा द्या तुमचा त्याला.
हा
चष्मा द्या तुमचा त्याला.
तो वडल वडल थोड्या दिवसात चष्मा वडेल.
बाबू
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
आता
दादा तो चष्मा दे ना त्याला.
अरे तू काय टेडी नाहीयेस, तिकडे बघ. टेडी सारखा टेडी सारखा शांत बसलाय.
इकडे बघ, इकडे हसतोय तो. इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
तो तुमच्याकडे बघतोय बघ.
अच्छा
माझ्याकडे
हा.
हा
ओय
नाव ठेवलं ना त्याला काल.
स्वराज.
स्वराज. हा ब्लॉग आपला लेट येणार हा, आपला आता दत्त जयंतीचा मग हा येणार नंतर गप्पा आपल्या.
हा नाही,
काय
हा
त्याच्यामध्ये तुम्ही नाव सांगणार
मी जर याचा शूट घेतला असता ना, मी उद्या टाकला असता.
हा
काय? रुपये दादा घ्या ना, नाही का?
हा घ्या की, काय प्रॉब्लेम नाही.
बोला ना तुम्ही तुमच्या ब्लॉगसाठी आपण देईल तुम्हाला व्हिडिओ करून.
नको रे, मरू दे.
हा बोला ना, अहो घ्या
कुठे तो ब्लॉग घेतो? डायरेक्ट याला घ्या.
बघा रुपये दादा किती लाजते बघा. नको रे, नको रे.
नाही नाही, लाजत नाही.
घ्या ना, घ्या.
व्हिडिओ
मॅडम
तुम्ही भेटलं तुम्हाला मस्त झालं.
पारुशीच आहे पारुशीच अजून.
हा पारुशीचे.
आज त्या लेकीला आंघोळीला पाणी दिलं ना लवकर, मला नाही दिलं अजून.
हा बरोबर बरोबर.
मम्मीला वाटलं झाली सगळ्यांची आंघोळ.
इथं दोन दोन युट्यूबर आता आम्ही इथं बसलेलो आहे. रुपये दादा युट्यूबर ब्लॉगर.
हसतो बघा कसं.
घ्या हो दादा, शूट घ्या.
ओके हा फराळ दिलाय.
नाही बाबू, नाही
झोपलाय काय तो?
नाही, जागा आहे.
हा हा
झोपला नाही तो.
तुषार दादा
हा
हाताकडे पाहतोय.
ऐका ना बाबू, तसं पण याला काही पोहे दिलत ना, तो झुमका भाकर दे.
हा. नाही रात्री झुणका हे कशी होती, झुणका होती ना आपली,
नाही, शेवभाजी,
शेवभाजी, शेवभाजी होती
ठ्याचा ठ्याचा.
शेवभाजी
हा
जबरदस्त होती.
कडक.
मस्त आहे ना.
खरंच खरंच
कुठं
व्हेज कोल्हापुरी
तुम्हाला मजा वाटते,
कुठं
ताई सगळं सांगू डिटेल्स मध्ये काय खाल्ला.
मजा वाटते खरोखर खरोखर.
कुठे गेले होते?
एक व्हेज कोल्हापुरी, एक शेवभाजी, सात रोट्या आणि एक फुल जिरा राईस.
तिथे बाजूलाच
हा आणि यांनी किती खायला
दिसतंय तुमच्या तोंडात.
लिमका.
यांनी? हा लिमका रात्री तीन वाजता थंड
लिमका
कोण मी खाल्ला? मी पिलं, ह्या पिलं ना, मी थंड नाही पित.
थंडीचा. हा
तुम्ही पाच रोट्या खाल्ल्या एकट्यानी.
तुम्ही काय रात्रभर जागे होते का तिघ?
अहो झोपलोच नाही.
कायची झोप येते.
दाखवा एक शूट दाखवा त्याला.
नाही नाही आता ब्लॉग मध्ये बघू दे. तसं नाही तसं नाही तसं नाही.
ते सस्पेन्स निघून जाणार ना मग आपली माझ्या मग.
स्वराजला पण न्यायचा होता, पण थंडी वाजली असती.
मी तुमची लाईव्ह चालू
काय काय का हसतोय काय तर रुपये दादा का बघून?
स्पंची आधी भेटले त्याला.
स्पंजी गादी भेटले काय स्वराज?
त्याला त्याला सब्जेक्ट पडलेला आहे.
अरे स्वराज काय भेटले तुला स्पंज गादी?
अगं कर हजबीज मस्तपैकी स्माइलिंग दे.
आता असंच टाकणार ना आपण.
इकडे इकडे काही कार्यक्रम करू नको.
जे रिअल ते टाक.
नाही त्याचा फेस रिव्हील मध्ये हाय व्हिडिओ राहणार आपले हे आत्ताचे.
नाही नाही सुमडीत ऐक ना, सुमडीत कोंबडी करू नको इकडे.
हा काय काय
सुमडीत काहीतरी करू नको प्रोग्राम.
सोमडे सोमडेत कोंबडी फराळ फराळ नाही फराळ दिला पाहिजे फराळ.
दिसायला कोणच्यावर पण तुषार दादांच्या सारखा दिसतो तो,
काय
हा हा ना
तुमच्या सारखा दिसतोय, तो गोरा आहे.
काय काय कलर का?
नाही नाही असं बोलू नका, असं बोलू नका.
नाही कलर नाही,
सगळेजण येतात तेच बोलतात, हिला राग येतो बरं का.
नाही नाही
कोणीच बोलत नाही माझ्यासारखं दिसतंय म्हणजे सगळे तसेच बोलतात.
नाही ताईसारखा नाही
किती
नाही नाही
दिसत नाही.
बोललाय तो दिसणार आता.
हा
उगाच माझी तब्येत खराब झाली असते
हा
नाही नाही काय काय बोलायचं?
त्याच्यावर.
नाही ताईसारखं पण दिसू शकतो, सांगू नाही शकत.
ए जितू जितू चेअर
नाही
नाही तो मोठे पण
लगेच शब्द फिरवलाय, लगेच शब्द फिरवलाय बरं का.
बरोबर.
ए
चेहरा चेंज होतो.
हा
तुला चेहरा बोलायचा आहे का कलर बोलायचा आहे?
कलर तर तुषार दादांच्या नाहीये, कलर गोरा आहे त्याचा.
अरे बाबा कलरचा विषय नको बोलू. कालच एक विषय झाला काय माहिती का, की शीतलताईला लाईव्हला काय बोलते माहिती का, आजकाल काय चाललंय माहिती का दादा, बायका काय करतात माहिती का, सगळ्या नुसत्या फाउंडेशन लावतात, फाउंडेशन, आणि फॉर झाला का बोलतात बापावर गेलाय, काळा झाला का.
हा
काल बोलत होती तिचे मेसेज काय असतात खतरनाक.
कसला असतोय रुपये दादा का बघा ना.
मस्त आहे तो, माहिती का, रडत नाही वगैरे.
चल जायचं का?
हा नाही रडत नाही तो, काल थोडा वैतागला होता फक्त, नाही तर
हा रडत पण नाही.
ते माणसाला
नाही रडत.
नाही काल एवढ्या माणसांच्यात ना.
हा हम्म
चल जायचं ठाण्याला
लंगोट टाकला सोडून.
अरे लंगट सोडून टाकला. घे त्याला घे.
आवडलं
तो आता थोड्या
तुला आहे ना
की त्याला.
दिवसात
लयच रुपये दादा लय आवडलेले दिसतात ते.
दादा, दादा
हावभाव
हा
तुला आहे ना बसच्या वरती टाकतो ती असते ना, आपण बॅग ठेवतो तिथं.
कॅबिन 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 हा नको म्हणतोय तो बसच्या वरती नाही बघ.
नाही नाही बॅग ठेवतो तिथं. नाही बॅगेत नाही टाकीत, माझ्या मांडीवर ठेवतो.
हा हसतोय मग. हा ठीक आहे मग. काय बोलले दादा?
दुसरा बाबू होता ना,
नाही रुपये दादा काय बोलले सांग. बोल बोल बोल.
मी मी बोलतो बोलतो खरं चालू.
हा बोल.
मी बायकोला घेऊन येणार.
नाही रणजिता ताईंना, रणजिता ताईंना
मी बायकोला घेऊन येणार आहे, फक्त तुम्ही प्रोग्राम काढा. कधी काढता बोला प्रोग्राम?
घर घाले आपलं लगेच.
हा बोला कधी प्रोग्राम काढता?
काय काढू पण आता प्रॉब्लेम नको.
मग दुसरा बाबू दुसरा बाबू होते ना त्याच्या बारशाला येऊ.
नको एकच बस.
दुसरा बरोबर आहे ना माई, दुसरा बाबू होते त्याच्या बारशाला येतो परत आम्ही.
हा
पाचवी नाही करत तुमच्या?
किती तू दिसत नाही.
झालं पाचवी बारावी सगळं झालं.
झाले पाचवी वगैरे
सगळं झालं आता, तीन महिने झाला बाबू, आता पाचवी परत करता का?
नाही ते माहित नाही ना आपल्याला झाली ते असं.
हा हा
ते सगळं एकच केलं ना.
आणि ते साडी देताना पण मग करा ते
ब्लॉग पाहिला असं समजलं असतं ना. ब्लॉग ब्लॉग मध्ये सांगितलं आम्ही.
हो
साडी देताना शूट घ्या.
कशाला? नाही ना राहू दे.
नाही नाही नको.
नाही नाही ते ओटी भरायचं शूट घ्या ना, मस्त वाटतं.
मग ओटी आता ते चालूच आहे ओटी भरायचं.
ही बघा, थांबा थांबा थांबा, माझी ही पण छान वाटते का?
नाही, साडी दे आता कोणती पण एक बघ, जे घेईल ते घेईल.
आता साडी द्या. हा,
बरं घ्या.
पाया पडा का तिच्या?
त्यांना कायला मी
मी कशी काय पडणार आता
ते
त्या मोठ्या
पाया?
पडतील का?
आहेत ना, धरा पडू द्या.
नाही नाही.
त्या बघा.
<laughs> ते हळदी कुंकू लावले?
बरं
हा तुम्ही घेतलं नाही का?
हा ठीक, घेतलंय, पहिल्यापासून घेतलंय मी.
तुषार दादा, बरं मी पाया पडू का?
हा नाही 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 नाही, असं काय नसते ते.
नको नको, तुम्ही मोठे झाला.
<laughs> आम्हाला पडायला लागेल ना.
पडलं तर चालेल, तुमची बहीण ना, मग पडा ना मग.
बघ मग तेच सांगतोय ना दोघींच्या.
नको नको.
आता आता पुण्याला चाललं, त्यांच्या बहिणी सांगतो ना, अंजलीताई, काजलताई, सुरेखाताई, सगळ्यांनाच भेटायला
चालेल ना. का?
काजल ताई नाही रे, काजल काजल ताई नाही,
चाललं. युट्यूबच्या मैत्रिणी ताई,
म्हणजे
शीतल ताई.
शीतलताई, ते चाललं ते चाललं
तुम्ही युट्यूब फॅमिलीला भेटायला बाहेर निघालेत काय? किती दिवस?
लगेच दहा दहा मिनिटं,
नाही लगेच जाणार आहे दोन मिनिटं.
<laughs>
दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं.
नाही आपण गाडी आपण आम्हाला उलट आहे, आम्ही पण आलो असतो, उलट आलो.
तुलाच बोलत होते ना.
नका ना, आमचं बाबू घरी येऊ मग.
नाही नाही, बाबू घरी बाईक पण आणली तुम्ही, इकडून लांब पडेल तुम्हाला.
चला.
आणि आता निघालो ना तेव्हा कुठे दोन तीन ला पोहोचवतील मला घरी.
देऊ हे का ते घ्यायचे?
मारायला दोन तीन ला येऊ, तुम्हाला संध्याकाळी सातलाच नेईल घरी. दोन तीन ब्लॉक बनवून नेईल तो
तुम्हीच करा चॉईस, जाऊ दे.
नाही आता
वजरले ना.
कुठले ते दोन पैकी कुठले घ्यायचे साडी प्रत्येकी?
नाही कुठं ओझरले ना तुम्ही ना, घ्या कोणते
तुम्हाला
तुला कुठली वाटते ती घे ना.
त्यांना मी तेच म्हंटल, छान आहे.
मग ही घ्या, फुला फुलांची घ्या. नाही तर तुम्हाला ही आवडली असेल तर ही घ्या, पण ती फुलं पण बरी वाटतात ना जितू.
मला तर ही साडी आवडली, मला ही साडी आवडली.
बघा यांची चॉईस चाललेली आता. <laughs>
हो मग घ्या ना उद्याच्या
द्या, ही द्या, घ्या
नाही केले का
चॉईसचे नाही का?
कोणते.
नाही घ्या ती घ्या वाटलं.
तुम्ही ही म्हणले का?
चला दादांना आवडली ना, मग दादांच्या आवडीची घेऊन टाक. कोणती घ्यायची जितू दादा सांगा चला तुम्ही.
घ्यायची का ही?
दादाची आवड दा दादा
त्यांना हीच आवडली पहिल्यापासून.
हा मग घ्या ती, काय प्रॉब्लेम.
थांबा थांबा थांबा.
हा बोला.
दादांची आवड आवड दादांची चॉईस आवडते तुम्हाला?
नाही.
काय असेल ते स्पष्ट बोला, हो की नाही, हो की नाही, जे पण असेल ते हो किंवा नाही.
हा बरोबर बरोबर, हे करू, हे बरोबर आहे. हा
नाही
नाही.
नाही.
तुला आवडते वहिनींची चॉईस?
नाही.
अरे बापरे, झाला तमाशा सगळा.
अरे देवा, मग ऐका ऐका, आता आता मी कशासाठी विचारला होता बघा, जर दादांची चॉईस आवडत नाही म्हणजे ही आवडत नाही तुला?
हा. हा.
मी तेच बोलले की
मी
तिची चॉईस
मी एकमेकांना चॉईस कसं काय केलं?
पण तेच बोलतोय.
अरे बापरे.
नाही, या वस्तांच्या वस्तांच्या
अरे वस्तांच्या रे इथून विषय लय मोठा होतो जर काढायला गेला तर. म्हणजे आमच्या कॉमेडी आमच्या कॉमेडी कंटेंट नुसार आहे का नाही वहिनी?
काढू नका, काढू नका. हे ऐक, ही साडी घे, ती घे, मग ही पण मस्त कलर थोडासा दिसला पाहिजे ना व्यवस्थित.
आपला राजेश्री ताई नाही घेऊ दे ना कुठला पण, त्यांना आवडेल तो घेऊ दे, घ्यावं कुठला पण.
त्या गोऱ्या आहेत ना, मी त्यांना
हा
त्या कन्फ्युजन झाल्या, त्यांना वाटतं दुकानात आले का काय.
ही पण छान वाटेल तशी.
ही छान वाटते खरंच, त्यांना असं वाटतं दुकानात आले असं
हम्म. ती पण छान वाटेल आणि
ही ना
कन्फ्युजन झालं आहे ना.
हा ही पण छान वाटेल सुटेबल.
नाही असं काय, मी दुकानात गेलो असंच काढत बसते ना, मग ते बोलतात काही नको ते नको ते नको ते नको
घ्या ना कुठली पण.
मला तर ही साडी आवडली त्या दोन्ही पेक्षा.
ते नको ते नको ते.
माझी चॉईस लय वेगळी आहे ना.
बबली मला कधीच साडी घ्यायला घेऊन जात नाही. माझं
नाही ती पण छान वाटेल.
पण मी पण त्यांना नेत ना कधी.
कसं असतं माहितीये का? नाही नाही, माझं काय होतं माहितीये का, साड्या आम्ही बबली गेली ना, बबली गेली नाही नाही बबली गेली ना का भरपूर साड्या बघते, पण जर मला तिने विचारलं ना, माझा एकच शब्द असते, ही आवडली ही घ्यायची असेल तर घे, नाही तर मला विचारू
मग मी देते ना त्यांना माझी चॉईस.
नको.
नको, तुझं तू बघ.
<laughs> तुझं तू बघ. हा एकदम बरोबर, हे एकदम बरोबर आहे.
अहो तसं नसतं नाही, तुम्ही आता पन्नास साड्या काढल्या ना, याच्यात पसंत करा ना.
पसंतच करीत नाही. मग मला विचारणार कुठली घेऊ,
पण नवऱ्याची चॉईस लागते ना.
पण नवऱ्यालाच विचारते ना बाई, विचारते.
हा बरं, नाही नाही
मग कुठली घेऊ मग?
ही
हिने मला ना कधी काय विचारलं ना काय
नवऱ्याला विचारतात. नाही नाही ऐक एक मिनिट, नाही नाही नवऱ्याला विचारतात कोणती घेऊ, नवऱ्याने दाखवले का नाही ही नाही चांगली, मग हे नाही ना, बरोबर आहे ना?
नवरा नाही बघणार, आवडत
तुम्हाला सांगू
नाही नाही
असेल.
का, ही मला बोलली ना ही गोष्ट कशी आहे, हा मस्त आहे.
हा
असंच बघतो मी,
ते असंच
हा ना.
कधी बघत नाही त्या गोष्टीकडे,
बोलतात आणि न बघ न बघताच बोलतात. मी बोलले हा व्हिडिओ का ए ए, ओ हे बघा ना, हा मस्त, हा बघा.
कधी कधी बघतच नाही.
नाही,
रागीट का बघ.
<laughs>
हो हे बघा कसं आहे, हा बघा ते
मी पण तसंच करतो. ब- बबली आहे ना,
हा हा
बघतच नाही.
बबली आहे ना, पटकन साडी घेत नाही. फक्त काय प्रोग्राम आला लग्न बिग्न घेते, चांगलीच
हा
मी पण नाही
हा
घेते, पण प्रोग्राम बिग्राम ना, हा ही छान आहे घे, ही घ्यायची असेल तर घे, नाही तर मला विचारू
घेतली तर एकदाच घेणार चांगली.
नको, <laughs> संपला विषय.
नको. ती विचारणारच नाही. तिला पटली असेल ना तर लगेच पॅक करायला लावील, ब्लाऊज काढा तिचा सांगाल, नाही तर चल.
हा
हे घे चल
बरं उरका, आपल्याला जायचंय अजून भरपूर.
हे नको तिथं, ती नाही बरोबर वाटत, ती वटी आहे.
आयला नाही
बरं दोन्ही घेऊन जा, चला. नाही जा घेऊन दोन्ही पण, दोन्ही घेऊन जा, काय प्रॉब्लेम नाही. दोन्ही घेऊन जा, दोन्ही आवडले असेल दोन्ही घेऊन जा, काय प्रॉब्लेम नाही.
बरं जाऊ दे, चला ही ही साडी घ्या आणि चला आपली.
<laughs>
बे घे माहिती तुला पण हे मला ते येते घे, हे घेते ना,
अरे कोणती साडी बघू, ओपन करा, ओपन करा. अरे बापरे एवढी छान साडी.
ती
तिची चॉईस तिला
<laughs>
आवडली तेच राहू
आवडली हा, घे.
असं.
दे.
कारण माझी चॉईस नाही लवकर कोणाला पटत शक्य,
हा ही पण छान वाटेल. हा
आणि तुमचे कपडे चॉईस करायला मी असते ना, तुम्ही
माझी चॉईस कोणाला पटत नाही,
अहो ओ
मला.
बघा हे वय हे चुकीचं आहे, तुमचे चॉय कपडे चॉईस करायला ताई असते तर तुम्ही
माई माई काम असलं
पण म्हणजे मला जी वस्तू आवडते ती लवकर नाही आवडत कोणाला.
कसं काय? हा हा बरोबर, हे खरं हे खरं, हा हे हे खरं.
मी मला आवडलेली साडी खाली ठेवली.
चला ना परत आपल्याला अमूल डेअरीत जायचे
चला बाय बाय सगळ्यांनी, बाय बाय करा.
काय अमूल
चला.
का म्हणजे
डेअरीत कायला?
अरे हर्षलला जायचे, <laughs> हर्षलकडे जायचे, आपल्या रुपये जाण्याचं डोकं झाले हँग आता,
तिथे
आम्ही इथून आलोय पाठीमागे.
कारण की दहा वाजले ना, त्यामुळं Y T H S blog त्यांच्या घरी जायचे आणि टाइम झाल्यामुळे ह्यांचं डोकं झाले हँग, कधीच आपण इथून निघतोय असं झालंय ना आता.
Y T H S blog बरोबर. चला चला, मला काय आम्ही डायरेक्ट नॉन स्टॉप निघणार, non stop.
चला
असं वाटत असेल की काहीतरी
हाय Y T H S blog hi. तर आपल्या घरून आपण निघाल्यानंतर ना तर Y T H S blog यांच्या घरी आलेलं आहे.
असं नको वाटलं ना. हा फ्री असल्याने माणूस लगेच सांगतो की मी फ्री नाही वेळ अडकतोय किंवा काहीतरी.
तर ह्या हर्षू फॅमिली ब्लॉग आणि Y T H S blog.
आता तुमचा कसा कॉल आला,
रुपये
दोन दोन चॅनल
दोघांचा सकाळपासून दोन दोन कॉल आले,
दादांना फोन आलाय. हां काय काय
दोन चॅनल आहेत घरात त्यांचे, दोन दोन चॅनल आहेत बरोबर ना?
बरोबर. आता मी शीतल ताईकडे दहा मिनिटांनी दहा ते पंधरा मिनिटांनी पोहोचतोय, मग तिथून लगेच निघू ना तुमच्या घरी.
हा दोन दोन चॅनल आहे. या ठिकाणी आता चहा घेतोय आणि मग इथून पुढे डायरेक्ट घरीकडे निघतील है ना.
तुम्ही कधी निघणार परत?
कसं वाटलं हर्षल भेटून?
ते बघ कशी हसती मागं.
हा ना, भेटून कसं वाटलं?
<laughs> मस्त मस्त वाटून एवढं लांबून पाहून आले आपल्याला मस्त वाटलं.
हा ना. हा, मग हा काय काय
आम्हाला पण भारी वाटलं, तुम्ही सगळ्यांनी चांगला पाहुणचार केला आमचा, छान वाटलं आमचा पण चांगला पाहुणचार केला तुम्ही सर्वांनी,
हो हो होईलच ना, कारण आत्ता अकरा
ना मग अतिथी
मस्त वाटलं.
वाजले, मला ताईकडे पोहोचणार, परत तुमच्याकडे येणार.
देवो भव. काय रे हर्षल आपल्यासाठी.
हा ठीक आहे,
<laughs>
आमच्याकडे पण या,
थोडा अर्धा तास
हा
आमच्याकडे पण दोघं पण या,
मागे पुढे होईल किंवा लवकर येईल, पण ठीक आहे ना, मॅनेज
येणार ना, येणार ना.
सगळे या तुम्ही.
मॅनेज होईल ना.